आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news Pathri, Salman सय्यदसोबत. पाहूया पाथरी शहरातील काही खास रिपोर्ट. पाथरी शहरातील GD English स्कूलमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व रमजान ईद निमित्त त्रिवेणी संगम कार्यक्रम दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी आयोजित करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व रमजान ईद या त्रिवेणी संगम निमित्त आगळेवेगळे उपक्रम करून नेहमी प्रसिद्धीच्या प्रथम स्थानावर असणारी पाथरी शहरात आंतरराष्ट्रीय दर्जाचा दर्जेदार शिक्षण देऊन विद्यार्थ्यांना योग्य ज्ञानाचा मार्ग देणारी GD English school Pathri येथे सर्व पालक वर्गांसाठी शिरखुर्मा पार्टी व अल्पाहाराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्व पालकांनी ईद व जयंतीच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन पूज्य भदंत अचलानंद भिक्खू महाराज, माजी नगराध्यक्ष जुनेद खान भैया दुर्रानी, सय्यद नजीर टेलर, राजकुमार कांबळे सर, मुश्ताक खान दुर्रानी, एवन ग्लासचे मालिक अतिक शेख, पत्रकार शेख अनवर, SKF news सच्चाई अब तक सलमान सय्यद, मिलिंदजी पवार, श्री आनंदजी वाकणकर, जाकीर अन्सारी, प्रसादजी फलके, शकील अन्सारी, शाळेचे अध्यक्ष शेख सलीम सर, उपाध्यक्ष शेख सगीरभाई, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, GD English school Pathri व सर्व सन्माननीय पालक, विद्यार्थी, मित्रपरिवार यांची उपस्थिती होती. पालकांमध्ये एक आनंदाचा वातावरण तयार झाला होता. सदरील कार्यक्रमामुळे पालकांनी शाळा व्यवस्थापनाचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल शाळेचे संस्थापक अध्यक्ष शेख सलीम सर यांनी सर्व पालक, राजकीय नेते, पत्रकार बंधू, प्रमुख पाहुणे, मित्रपरिवार या सर्वांचे आभार मानले. यावेळी पाथरीचे माजी नगराध्यक्ष जुनेद भैया दुर्रानी, शेख अतिक एवन ग्लासचे मालक सय्यद नझीर टेलर ड्रेसी, पत्रकार अनवर शेख, मुश्ताक खान, भदंत अचलानंद, राजकुमार कांबळे सर, SKF news Salman Sayyad व शिक्षक वृंद यांचा GD English स्कूलचे संस्थापक अध्यक्ष शेख सलीम सर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news Pathri, Salman Syed सोबत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिज्योती, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व रमजान ईद या शुभ मुहूर्तामध्ये या संयुक्त सणांच्या सणाच्या निमित्त आज GD English school Pathri या ठिकाणी सर्व पालकवृंद, सर्व विद्यार्थी, शिक्षक यांच्यातर्फे सर्व आमच्या पालकांना, मित्रबंधू परिवारांना आज ईद सेलिब्रेशन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आजचा संयोग, आज सर्व समभाव, एक सामाजिक समभाव ह्या ठिकाणी आला. त्याबद्दल आम्ही GD English स्कूलतर्फे सर्वांना शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी ईद सेलिब्रेशन ठेवलेलं आहे. यामध्ये सर्व पालक, मित्रबंधू, परिवार, शिक्षक वृंद, राजकीय, सामाजिक या सर्व क्षेत्रातील विविध समाजातील लोकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हे होते GD English स्कूलचे संस्थापक सलीम सर. यांनी रमजान ईदच्या निमित्तानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त शुरकुर्म्याचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या प्रसंगी सर्व पालक, स्टुडंट्स आणि राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू उपस्थित होते. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news सच्चाई अब तक, सलमान सय्यद सोबत पाथरी.